IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट, सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
या कोल्हापूर जिल्ह्याचा बुलंद आवाज, खरोखर नेतृत्व म्हणजे काय हा ज्यावेळा आपण एखाद्या मनाला प्रश्न विचारतो त्यावेळेला सगळ्यांच्या मनामध्ये एकच नाव येते, ते म्हणजे सतेज उर्फ बंटी पाटील साहेब. या ठिकाणी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत. आमच्या चंदगड तालुक्याचे आमचे लोकप्रिय भाग्यविधाते दौलतचे विश्वस्त मान्य गोपाळराव पाटील साहेब, आमचे मित्र उपेकर साहेब, या ठिकाणी विक्रम पाटील आहेत, आमचे गोदलगडचे मित्र घोरपडे साहेब आहेत, कॉम्रेड संपतराव देसाई साहेब आहेत, व्यासपीठावर सर्व उपस्थित मान्यवर आणि बंटी पाटील साहेबांच्यावरती आणि इंडिया आघाडीवरती प्रेम करणारे माझे सर्व समोरील माझे मायबंधू मित्रांनो, हा काळ अतिशय संघर्षाचा आहे आणि या संघर्षाच्या काळामध्ये ज्या ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे छुपे ज्या वेळेला रुस्तुम निर्माण झाले त्यावेळेला महाराष्ट्रातील तमाम जनतेनं त्यांना परतावून लावण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणूनच 2019ची जी निवडणूक झाली त्यामध्ये ज्या अमित शहानं माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी दिलेला शब्द होता तो शब्द मोडला आणि मग सत्तेचं विकेंद्रीकरणमध्ये समान वाटणीचा हिस्सा ठरलेला असताना सुद्धा फक्त आपल्याच 2014च्या निवडणुकीची पुनरावृत्ती करण्याचं काम देवेंद्र फडणवीसने केलं. आणि म्हणून उद्धवजीने त्यावेळेला निर्णय घेतला की आपल्याला जर समजा या भाजपकडनं आपल्याला जर चांगल्या पद्धतीची वागणूक मिळत नसेल तर आपण महाविकास आघाडीचा फॉर्म्युला तयार करायचा आणि या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादीचं सरकार निर्माण करायचं. सर्वांच्या नेत्यांच्या सुबुद्धीनं या महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापन झालं. पण या देवेंद्र फडणवीस सारख्या आतंकवादी विचाराच्या माणसानं जवळजवळ 2 वर्षामध्ये या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं, पण पूर्णतः लक्ष त्याचं याच्याकडे होतं की आघाडी फोडायची कशी. आणि अतिशय पद्धतशीरपणे अतिशय बामणी कवा वापरून त्या माणसानं हा आपला पक्ष फोडला आणि आपल्या पक्षाचे 40 आमदार ते घेऊन गुवाहाटीला गेला. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, संविधान म्हणजे काय?
संविधानाचा अभ्यास येथील चंदगडकरांना कळणं अत्यंत गरजेचं आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान निर्माण केलं की प्रत्येक या देशामध्ये जी व्यक्ती राहते त्या प्रत्येक व्यक्तीला या संविधानाचा परिपूर्ण लाभ झाला पाहिजे. मग तो नेता असेल किंवा एखादा शेतकरी असेल, एखादा कामगार असेल, या सर्वांना त्याचा लाभ समान पद्धतीने मिळाला पाहिजे, या पाठीमागची ती भूमिका होती. पण हा संविधान खरंच आपल्याकडं आपल्या लोकांना त्याचा उपयोग करून घेता येतो का, हाही तितकाच मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून माननीय बंटी पाटील साहेबांनी ज्यावेळेला महाविकास आघाडीच्या माध्यमातून ज्यावेळेला हा संविधानाचा निर्णय घेतला त्यावेळेला खरोखर आम्हा कार्यकर्त्यांना सुद्धा एक उत्स्फूर्तपणे आमच्या मनामध्ये एक जागृती निर्माण झाली. आणि ज्या ज्या वेळेला साहेब आम्ही खेड्यामध्ये गेलो त्यावेळेला प्रत्येक गावामध्ये ज्या वेळेला ही जी आमची रॅली गेली, दिंडी गेली, त्यावेळेला प्रत्येक लोकांनी आम्हाला कानात सांगितलं की यावेळेला बदल करायचा. आणि म्हणून तुम्ही बंटी पाटील साहेब या जिल्ह्याचं नेतृत्व आहात, आम्ही शिवसेनेची तुमच्याबरोबर आहोतच, शरदचंद्र पवार गटाची पण आम्ही तुमच्याबरोबर आहे. तुम्ही महाविकास आघाडीचा जो कोण उमेदवार या वेळेला लोकसभेला द्याल किंवा विधानसभेला द्याल त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा करून आम्ही प्रचंड मतांनी निवडून देण्याचं काम या दिंडीच्या समारोप प्रसंगी तुम्हाला सांगतो.